दोन्ही आमदारांच्या बाबतीत जनतेनं अनुभव घेतला. आता ते 266 कोटी असतील, 5,000 कोटी असतील, प्रत्यक्ष मतदारसंघाचे प्रश्न सुटले काय? मला कुणी किती काही कामे केली मला त्यात अजिबात गुंतायचं नाही. शाश्वत विकास ज्याला म्हणतोय आपण, ज्याचे परिणाम दूरगामी होते, अशा पद्धतीचं काम कोणाचंच दिसत नाही आहे. आता MIDCची अपेक्षा होती, MIDC झाली नाही. आता पाटगावचं पाणी त्या अदानी पॉवर प्रोजेक्टला दिलं, त्याचं काम चालू झालं. आता ह्या भागातल्या आमच्या विभागातल्या सगळ्या लोकांनी ताकदीनं लढा दिला म्हणून ते थांबला प्रकल्प. तर मला एक सांगा की एवढा मोठा प्रकल्प होत असताना स्थानिक आमदार खासदारांनाही माहीत होत नाही, असं शक्य आहे काय? तर नक्की नाही. तर दुसऱ्या बाजूला जर बघायचं झालं तर आज बिद्री कारखाना असेल, सूतगिरणा असेल, सगळं लई भारी चाललंय, पण त्या लई भारीचा फायदा त्या सभासदांना कितपत झाला? आज जर बिद्रीच्या बाबतीत बोलायचं झालं तर थोडंसं अभ्यासानं बोलतोय मी. आणि गेल्या जनरल बॉडीला जे साहेबांनी अहवाल दिला विद्यमान कारखान्याच्या चेअरमनाने, त्यात उल्लेख केला की बिद्री कारखान्यावर 626 कोटी 28 लाख 91,797 रुपये 46 पैसे कर्ज आहे. सोबत शेतकऱ्यांची देणी, शासकीय देणी, इतर देणी ही 125 कोटीच्या आसपास आहे. मला खरंच असं म्हणायचं आहे की जो कारखाना वर्षाला 45 कोटीच्या आसपास फक्त व्याज भागवतो आणि त्या कारखान्याचा वार्षिक नफा त्यावेळेला 4,60,000 रुपये, तर तो खरंच कारखाना राज्यात लई भारी आहे असं म्हणावं काय? तर नक्कीच म्हणता येणार नाही. हा फक्त फुगवटा आला आणि लवकरच तो दिवस शेतकऱ्यांच्या आयुष्यात येऊ नये अशी आमची अपेक्षा आहे. ती आमची मातृसंस्था आहे. बिद्रीविषयी आमचं खूप प्रचंड प्रेम आहे. दुर्दैवानं काल परवा ज्या उत्पादन शुल्कांना कारवाई केली, त्या कारवाईच्या वेळेला सन्मान्य पवारसाहेब असतील, आपले उत्पादन शुल्कचे आयुक्त असतील, ते सगळ्यांना जाऊन भेटून निवेदन देऊन ती कारवाई थांबवावी त्याच्यासाठी प्रयत्न केलेत मी. त्याच्यामुळे मी आपल्याला हक्कानं सांगतोय की अशा पद्धतीनं कारखान्याला कोण अडथळा निर्माण करत असेल तर त्यांनी एकदा पुनर्विचार करावा की मातृसंस्था टिकली तर आपण सगळे टिकू. एक तर आधीच ह्या विभागातला तांबाळा कारखाना ज्यावेळी बंद पडला त्यावेळेला ऊसाची आमची किती परवड झाली. खरंच सांगतो साहेब तुम्हाला, ऊस ज्यावेळेला शेवटच्या टप्प्यात पेटवून नेतो ना त्यावेळेला शेतकरी बांधावर रडतोय. कर्नाटकातून ऊस आणायचा प्रकार असेल, स्थानिकच्या टोळींची अडवणूक असेल, जे प्रचंड प्रश्न आहेत. निवडणूक विधानसभेची आहे आणि कारखान्याचं ज्या पद्धतीनं लय भारी लय भारी कौतुक करायचं होला हेच देखील विचार कुठेतरी व्हावा. विधानसभेच्या दोघांनीही बोलावं. आणि सर्वात वाईट काय असेल, गद्दार, महागद्दार अशा पद्धतीचे जे आरोप आहेत ना ते खरंच क्लेशदायक आहेत. अहो, हा महाराष्ट्र छत्रपतींचा, साधू संतांचा आणि खास करून मला कोल्हापूरबद्दल बोलावंसं वाटतंय की हा कोल्हापूर जिल्हा शाहू महाराजांचा, पुरोगामी विचारांचा आणि इथं जर अशा पद्धतीने विचारांची जर काही परवड होत असेल तर खरंच आमच्या पुढच्या पिढीनं काय विचार करायचा? त्यांनी एकमेकांच्या बद्दल सभ्य भाषेत बोलावं, ते काय करणार आहेत, भविष्यासाठी काय करणार आहेत ते त्यांनी सांगावं आणि निवडणुका लढवाव्या.